चला मंडळी, आज करूया संक्रांत स्पेशल गुळपोळी. पातळ, खमंग, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळेल अशा बहारदार चवीची गुळपोळी आज आपण केलेली आहे. आपण इथं मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. शिवाय पोळी चिवट आणि कडकडीत न होता ती खुसखुशीत होण्यासाठी काय काय काळजी घ्यायची, काय काय ट्रिक्स आहेत त्या सगळ्या मी शेअर केलेल्या आहेत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी आपण पोळीसाठी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथं मी परातीत दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यातच घालूया चार टेबलस्पून बेसन. बेसनामुळे पोळीला खमंगपणा येतो, पण जर तुम्हाला बेसनाची ॲलर्जी असेल तर बेसन वगळलं तरीही चालेल. आणि हा आहे आपला सिक्रेट पदार्थ जो आपल्या पोळीला अतिशय खुसखुशीत करणार आहे. हे आहे दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मात्र कंपल्सरी घालायचंच, अजिबात वगळायचं नाही. पाव टीस्पून मीठ घातलेलं आहे. आणि आता एका कढल्यात दोन टेबलस्पून तूप घालून कडकडीत गरम करून ते पिठावर ओतायचं आहे. तुम्ही वीगन असाल किंवा कोणत्याही कारणास्तव तूप खात नसाल तर त्याऐवजी तेल घेतलं तरीही चालेल. सगळं एकजीव करून घेऊया. तूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला हे सगळं मी चमच्याने एकजीव करतेय. आता दोन मिनिटं हाताने हे तूप पिठाला चांगलं सगळीकडे चोळून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पुरीसाठी मळतो तसं घट्ट पीठ मळून घेऊया. कढल्याला जे थोडंसं तूप उरलेलं आहे ते सुद्धा काढून आपण पिठाला चोळून घेऊया. आणि भिजवलेलं हे पीठ पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी झाकून ठेवूया. आता आपण सारणासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. इथं आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही. पाव किलो तीळ घेतलेले आहेत. तीळ सुद्धा साधे गावरान आहेत, पॉलिश तीळ घेतलेले नाहीत. शंभर ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. माझ्याकडच्या खोबऱ्याच्या वाट्या संपल्या होत्या त्यामुळं मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आणि ही बघा, ही आपली घरची रोजची वाटी, या वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. सध्या आपण साहित्याचं वजनी प्रमाण बघतोय. या वाटीचं प्रमाण जेव्हा सगळी सामग्री भाजायला घेईन तेव्हा सांगतेच. साठ ग्रॅम बेसन आणि एक टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. खसखस ऐच्छिक आहे, एकतर ती खूप महाग असल्यामुळे प्रत्येक वेळी सहज उपलब्ध असेलच असं नाही, त्यामुळे जर खसखस नसेल तर वगळलीत तरीही काहीही हरकत नाही. खसखस नसेल तर चवीत विशेष फरक पडणार नाही. आता सारण करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपण दोन वाट्या तीळ मंद ते मध्यम आचेवर भाजून घेऊया. तीळ भाजत आले की किंचित फुगतात आणि चटचट उडायला लागतात. चार ते पाच मिनिटात तीळ भाजून होतात. इथं एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, तीळ खूप जास्त भाजले गेले की ते कडसर होतात आणि त्यामुळं सारणही चवीला किंचित कडसर लागतं. तीळ छान खमंग भाजून झालेले आहेत.
आता ते एका परातीत काढून घेऊया. यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस मंद आचेवर चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा किती सुरेख गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. खोबऱ्याचा किस सुद्धा परातीत काढून घेऊया. आता अर्धी वाटी बेसन खमंग सुगंध सुटेपर्यंत मंद ते मध्यम आचेवर कोरडंच भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर बेसनातून मंद गंध यायला लागेल. आता यात दोन टेबलस्पून तेल घालून पुन्हा एकदा दहा मिनिटं भाजून घ्यायचं आहे. मी यात शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे, त्याने अतिशय अप्रतिम चव येते. पण तुमच्याकडे नसेल तर घरातल्या रोजच्या वापरातलं जे कुठलं तेल असेल ते घातलं तरीही चालेल किंवा तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल. बेसन छान मोकळं भाजलं गेलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सगळ्यात शेवटी एक टेबलस्पून खसखस मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायची आहे. भाजलेली खसखस सुद्धा परातीत काढून घेऊया आणि हे सगळं साहित्य रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर सगळ्या साहित्याची मिक्सरच्या भांड्यातून बारीक पूड करून घ्यायची आहे. पूड करताना मिक्सर जोरात भरकन फिरवू नका, नाहीतर तीळ खोबऱ्याला तेल सुटून पूड न होता त्याचा तेलकट गोळा तयार होईल. आपण घेतलेले सगळे जिन्नस जास्त असल्यामुळे ही पूड मी दोन बॅचमध्ये करणार आहे आणि दुसरी बॅच वाटताना त्यात भाजलेलं बेसन सुद्धा घातलेलं आहे. आता या वाटलेल्या साहित्यात एक टीस्पून वेलची पूड आणि गूळ घालून सगळं मिक्स करून घेऊया. या सारणात बरेच जण जायफळाची पूड सुद्धा घालतात, पण मला पर्सनली जायफळ पूड घातलेलं सारण चवीला उग्र वाटतं म्हणून मी घालत नाही. आता पुन्हा एकदा हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यातून दोन बॅचमध्ये फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे गुळाचे जर काही बारीक खडे राहिले असतील तर ते सुद्धा मौसूत होऊन सारण एकजीव होईल आणि आपलं लोण्यासारखं मऊ लुसलुशीत एकसंध सारण तयार झालेलं आहे. हे सारण स्टीलच्या हवाबंद डब्यात भरून ठेवलं तर रूम टेम्परेचरला महिनाभर उत्तम टिकतं. बरेच जण यात भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट सुद्धा घालतात, पण दाण्याचं कूट घालून केलेल्या पोळ्या मला चवीला सोलापुरी शेंगापोळी खाल्ल्यासारख्या वाटतात. एकदा हे साहित्य आणि असंच प्रमाण घेऊन सारण करून बघा, तुम्हाला चवीतला फरक शंभर टक्के लक्षात येईल. आपलं पीठ भिजवून झालेलं आहे, सारण सुद्धा तयार आहे. आता पोळ्या करायला घेऊया. त्यासाठी आधी इथं हे झाकून ठेवलेलं जे पीठ आहे ते एकदा सारखं करून घ्यायचं आहे. पोळ्या लाटण्यासाठी थोडंसं तेल आणि कोरडी कणिक घेतलेली आहे. कणकेऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठावर पोळ्या लाटल्यात तरीही चालेल. हाताला थोडंसं तेल लावून पिठातून एक लहानसा पेढा तोडून घ्यायचा आहे आणि हा पेढा कोरड्या पिठात चांगला घोळवून घेऊन त्याची एक लहानशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता या पुरीला वरून थोडंसं तेल लावून घेऊया आणि ही पुरी अशा पद्धतीने हातात घेऊन यात दोन ते अडीच चमचे सारण भरूया आणि एका अंगठ्याने सारण आतमध्ये दाबत हे अशा पद्धतीने बंद करून घेऊया. दोन्ही हाताच्या तळव्यात हा पेढा चपटा करून घेऊया. तयार पेढा पुन्हा एकदा कोरड्या कणकेत घोळवून पोळपाटावर ठेवून आता याची पोळी लाटायची योग्य टेक्निक मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला हे असं भाकरीसारखं थापून घ्यायचं आहे, म्हणजे आतली हवा निघून जाईल आणि सारण सगळीकडे पसरेल. आणि पोळी लाटताना आपण रोज आपल्या साध्या पोळ्या ज्या गोल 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 करत लाटतो तशा न लाटता अशा पद्धतीने मागे खेचत खेचत लाटायच्या आहेत. त्यामुळे काय होतं ना, पोळी काठात पातळ लाटली जाते आणि सारण सुद्धा काठापर्यंत व्यवस्थित पोचतं. अलट पलट करत काठातून मागे खेचत शक्य तेवढी पातळ पोळी लाटायचा प्रयत्न करा. गरज वाटल्यास अधेमध्ये कोरडं पीठ भुरभुरा. आपण या पोळीला सारण भरण्याआधी आतल्या बाजूने तेल लावलेलं असल्यामुळे सारण आतून सगळीकडे छान पसरतं आणि कितीही पातळ पोळी लाटली तरी पोळी फाटत नाही आणि सारण बाहेरही येत नाही. आपली पातळ पोळी लाटून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सारण अगदी काठापर्यंत पोचलेलं आहे. आता हलक्या हाताने पोळी उचलून भाजून घेऊया. पोळी भाजण्यासाठी मी लोखंडी तवा तापवून घेतलेला आहे आणि गॅसची आच मध्यम करणार आहे. तव्यावर घातल्यानंतर पोळी जास्त वेळा उलटपलट करायची नाही. या पोळ्या मंद ते मध्यम आचेवर भाजल्या की छान खरपूस होतात. हे बघा, पोळी एकदम छान पातळ लाटली आणि भरपूर सारण भरलेलं असलं की ते असं फुटायला लागतं आणि पोळीतून आर पार दिसतं. अशा पद्धतीने पोळी लाटली आणि भाजली की ती चिवट न होता मस्त खुसखुशीत होते. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पोळी तव्यावर भाजत असताना वरून भरभरून तेल तुपाची अंघोळ घालायची गरज नसते. आपली खमंग खुसखुशीत पोळी ताटात काढून घेऊया आणि याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या पोळ्या करून घेऊया. आपण तयार केलेल्या अर्धा किलो गुळाच्या सारणात मध्यम आकाराच्या भरपूर सारण भरलेल्या एकूण पंचवीस ते अठ्ठावीस पोळ्या तयार होतील. आणि हे सारण महिनाभर टिकत असल्यामुळे तुम्ही एवढ्या पोळ्या एकत्र न करता संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत थोड्या थोड्या पोळ्या केल्या तरीही चालेल.
आपण पोळी भाजताना वरून तेल तूप काहीही लावलेलं नाहीये, मात्र पोळी खाताना भरपूर तूप घेऊन खा. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक शेअर करा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.